श्रोते हो, AKASHVANI JALGAON निर्मित परिसर या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमात हतनूर धरण जलाशय आणि या परिसरातील पक्षी स्थलांतर याविषयी पक्षी मित्र अनिल महाजन यांनी दिलेली माहिती ऐकूया.
हतनूर धरण जलाशय हे खानदेशातील सर्वात मोठे जलाशय म्हणता येईल. भुसावळ तालुका, मुक्ताईनगर तालुका आणि रावेर तालुका या तीन तालुक्यांमध्ये हे जलाशय आपल्याला विभागलेले दिसतील. या जलाशयाचा फुगवटा पार मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर आणि विदर्भातील मलकापूरपर्यंत गेलेला आपल्याला दिसतो. मध्य प्रदेशातून मेळघाट मार्गे येणारी तापी नदी आणि विदर्भातून येणारी पूर्णा नदी या दोन नद्यांचा संगम संत चांगदेव यांची पावनभूमी चांगदेव या गावी झालेला आपल्याला आढळेल. याच संगमाच्या 5 किलोमीटर पुढे हतनूर धरण जलाशयाची निर्मिती झालेली आहे. संत चांगदेवांचे हेमाडपंथी मंदिर आणि संत मुक्ताबाई आश्रम तापी पूर्णेचा संगम यामुळे हतनूर धरण परिसर पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत सुंदर म्हणता येईल. संतांनी वास्तव्य केलेल्या अशा या निसर्गरम्य परिसराचे वर्णन संत नामदेव विरचित श्री मुक्ताबाई अंतर्धानाचे अभंगांमध्ये आपल्याला बघायला मिळेल. तापीची तीरी महद्ग्राम थोर, म्हणजे आपण ज्याला ते मेहून गाव म्हणतो त्याला महद्ग्राम या अभंगांमध्ये म्हटलेलं आहे. तापीची तीरी महद्ग्राम थोर असे सोमेश्वर पुरातन, वैद्य वैशाख मास दशमी निर्मळ उष्ण काळ फार तापत असे. तेथे परशुरामे मारियला बाण पाहता पुरातन पश्चिमेस. पाहिले गे माय आम्ही तापी तीर उतरले भार वैष्णवांचे, धन्य तापी तीर दिसे मनोहर दोही थळी भार पातकांचे. नामा म्हणे हरी आवडीचे स्थळ कन्हेर कमळ उदयाला. इतकं सुंदर वर्णन नामदेवांनी आपल्या अभंगांमधून केलेलं आहे. हतनूर धरणापासून 3 किलोमीटर अंतरावर आपल्याला आयुध निर्माणी वरणगाव हा भारत सरकारचा शस्त्रास्त्र निर्मितीचा कारखाना, ज्याला आपण ऑर्डनन्स फॅक्टरी म्हणतो, जवळपास 3000 एकरमध्ये संरक्षित झालेला आहे. विविध राज्यातून आलेल्या कामगार, अधिकारी वर्ग व त्यांनी आणलेले आपापल्या राज्यातून विविध प्रकारची फळझाडे, फुलझाडे यामुळे फांदीधारी पक्ष्यांची विविधता येथे विपुल प्रमाणात आढळते. तसेच कारखान्याचा शेकडो एकर परिसर हा गवती माळरान, झुडपी जंगल यामुळे माळरानावरील पक्षी, प्राणी यांची विपुलता व विविधता येथे आढळते. नीलगाय, काळवीट हे मोठ्या संख्येने या परिसरामध्ये आढळतात. हरताळा हे अजून यापासून काही अंतरावर असलेले एक गाव, येथे असलेला सुंदर तलाव. या ठिकाणी तलावाच्या काठी राजा दशरथाने श्रावण बाळाला बाण मारला अशी आख्यायिका आहे. याच तलावाकाठी महादेवाचे प्राचीन मंदिर व महानुभाव पंथ आश्रम येथे पाहावयास मिळतात. कधीकाळी हा खूप मोठा तलाव कमळांनी भरलेला असायचा व त्या अनुषंगाने येणारे विविध प्रकारचे पान पक्षी व पूर्वी हजारोंच्या संख्येने येथे करकरा क्रौंच, सामान्य क्रौंच यांचे वास्तव्य असायचे. पण कमळांच्या कंदमुळासाठी ठेका पद्धतीने खूप कमळांची कंदमुळे काढली गेली.
त्यामुळे येथील विशिष्ट अशी विविधता नष्ट झाली तरीसुद्धा अजूनही चांगल्या प्रकारची पक्षी विविधता येथे आपणास बघावयास मिळेल. हतनूर धरण तलावाला लागून असलेले दाट झुडपी जंगल व त्या अनुषंगाने असणारी प्राणीविविधता येथेही चांगल्या प्रमाणात आहे. संतांच्या या भूमीत वारकरी मोठ्या संख्येने येत असतात. मुक्ताईचं समाधीस्थळ मेहून आणि चांगदेव येथे दरवर्षी माघ महिन्यात मोठ्या यात्रा भरतात. यात हजारोंच्या संख्येने यात्रेकरू सामील होतात. वारकरी मनोभावे दर्शन घेऊन संतुष्ट मनाने परतीच्या वाटेला लागतात आणि त्यापाठोपाठ हिवाळा लागताच हजारोंच्या संख्येने हवाई मार्गाने द्वीपात पंखावाले वारकरी देशविदेशातून हतनूर धरण परिसरात जलाशयावर दाखल होतात, ते म्हणजे स्थलांतरित पक्षी. हतनूर धरण जलाशयावरील पक्षी प्रजातींचा आपण गेल्या 20 वर्षात वाढता आलेख कसा झाला ते बघूया. साधारण 20 वर्षापूर्वी हतनूर धरण जलाशयावर कुठले पक्षी प्रजाती आहेत हे कुणालाही फारसे माहीत न होते. त्यातील स्थलांतर करणारे पक्षी प्रजाती, स्थानिक पक्षी प्रजाती कुठल्या, साधारण किती संख्येने इथे वास्तव्य करतात, कुठल्या देशातून पक्षी स्थलांतर करून हतनूर धरण जलाशयावर येतात, याची वैशिष्ट्ये काय, त्यांचे प्रजनन, त्यांचे खाद्य इत्यादी याविषयी अभ्यासाला 20 वर्षापूर्वी सुरुवात करण्यात आली. जळगाव जिल्ह्याला अपरिचित असलेले पक्षी व त्यांचे स्थलांतर आणि वैशिष्ट्यांविषयी 20 वर्षापूर्वी वर्तमानपत्रातील लेख छापून सुरुवात करण्यात आली आणि नवीन नवीन पक्षी प्रजातींची ओळख सर्वसामान्यांना व्हायला लागली. त्यानंतर 15 वर्षापूर्वी डिजिटल कॅमेरा सर्वसामान्यांच्या आवाक्यात आल्यानंतर विविध दुर्मिळ पक्ष्यांची, त्यांच्या वैशिष्ट्यांची रंगीत छायाचित्रे मिळायला लागली. त्यामुळे महाराष्ट्रात व महाराष्ट्राबाहेरही जळगाव जिल्ह्यातील दुर्मिळ पक्ष्यांची माहिती छायाचित्रांसकट पक्षीप्रेमींना मिळायला लागली. जळगाव जिल्हा आणि हतनूर धरण पक्षी वास्तव्याने कसे समृद्ध आहे हे जगासमोर यायला लागले. मग आम्ही चातक निसर्ग संवर्धन संस्था वरणगाव या संस्थेच्या माध्यमातून या दुर्मिळ पक्ष्यांविषयी जनजागृतीसाठी प्रयत्न करू लागलो. दरवर्षी त्यांची गणना करून त्यांचा अहवाल बॉम्बे नॅशनल हिस्ट्री सोसायटी आणि वेटलँड इंटरनॅशनल स्वित्झर्लंड यांना पाठवायला सुरुवात केली. 2008मध्ये आम्ही एशियन वॉटरफाऊल सेन्सस आणि पक्षी महागणना करायला सुरुवात केली. या पक्षी महागणनेमध्ये आम्हाला 25,000च्या वर पक्ष्यांची संख्या मिळत असे. कुठल्या कुठल्या पक्षी प्रजातींची नोंद झाली, कुठल्या पक्षी प्रजाती किती संख्येने आढळतात याची माहिती मिळाली. दरवर्षी केल्या गेलेल्या पक्षीगणनेत एशियन वॉटरफाऊल सेन्ससमध्ये याविषयी सविस्तर माहिती मिळू लागली आणि एक महत्त्वाचा विदा म्हणजेच डेटा गोळा करून हतनूर धरण जलाशय हे पक्षी अधिवासाबाबत किती महत्त्वाचे हे उजेडात येऊ लागले. याचा सविस्तर अहवाल आम्ही विविध सरकारी कार्यालयांना जसं forest department, Bombay national history society आणि वेटलँड इंटरनॅशनल यांना मिळाल्यानंतर याची दखल घेण्यात आली. त्यानंतर BNHSच्या काही तज्ज्ञ लोकांनी हतनूर धरण जलाशयाचा पक्षी अभ्यास दौरा आयोजित केला गेला.
चातक निसर्ग संवर्धन संस्थेच्या पदाधिकारी सदस्यांनी त्यांच्या समवेत अभ्यास करून हतनूर धरण जलाशयाला आंतरराष्ट्रीय स्तरावर इम्पॉर्टंट बर्ड एरिया म्हणजे महत्त्वपूर्ण पक्षी अधिवास क्षेत्र म्हणून दर्जा मिळवून देण्यात यश मिळाले. पुढे आपल्याला असं म्हणता येईल की साधारण नोव्हेंबर ते पार उन्हाळ्याच्या शेवटापर्यंत स्थलांतरित पक्ष्यांच्या नाना विविध प्रजाती त्याचे प्रत्येक महिन्यात दाखल होताना आपल्याला दिसतात. या जलाशयाची वैशिष्ट्ये: नोव्हेंबर डिसेंबरमध्ये दाखल झालेली मोठी लालसरी म्हणजे रेड क्रेस्टेड पोचार्ड ही आपण युरोपियन देशांमधून मोठ्या संख्येने येतात, ज्याला आपण मोठी लालसरी म्हणतो. हे युरोपियन राष्ट्रांमधून प्रजनन करून हिवाळ्यात दाखल झाल्यानंतर हजारोच्या संख्येने आपल्याला हतनूर जलाशयावर बसलेले दिसतात. विशेष करून म्हणजे महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये हतनूर जलाशयावर हजारोच्या संख्येने रेड क्रेस्टेड पोचार्ड दिसत असल्यामुळे भारतभरातून विविध पक्षी अभ्यासक त्यांचे छायाचित्र मिळवण्यासाठी भेटी देत असतात, त्यांचा अभ्यास करत असतात. त्यानंतर दिसणारे बदक म्हणजे शेंडी बदक, टफ्टेड डक्स, गडवाल, वारकरी ज्याला आपण कॉमन कुट्स म्हणतो. थोडेसे उशिरानं दाखल होणारे बदक म्हणजे तलवार बदक, ज्यांना आपण नॉर्दर्न पिंटल्स म्हणतो, थापाट्या ज्यांना नॉर्दर्न शावलर म्हणतो, लालसरी, छोटी लालसरी, कॉमन पोचार्ड हा एक आंतरराष्ट्रीय स्तरावर धोकाग्रस्त पक्षी प्रजाती म्हणता येईल आणि दुर्मिळ होत चालला आहे असा हा छोटा लालसरी पक्षी. त्यासोबत फेरिजिनिस डक्स हा पण एक आंतरराष्ट्रीय स्तरावर अत्यंत दुर्मिळ होत चाललेला बदक हे आपल्या हतनूर धरणावर आपल्याला दिसतात. फेब्रुवारी मार्चमध्ये अजून काही बदल आपल्याला जाणवायला लागतात. जलाशयाची पातळी थोडी खालावते आणि कमी अधिक बेटेक तयार होतात. मग चिखलपायटे, वेडर्सही मोठ्या संख्येने दिसायला लागतात. व अजून काही उशिरा दाखल होणारे बदक म्हणजे नयनसरी बदक, गार्गनी, चक्रांग बदक, कॉमन टील हे विविध प्रजातीचे बदक आपल्याला इथे बघायला मिळतात. हळूहळू उन्हाळा जवळ लागतो तसे कारकोचे म्हणजे स्टॉर्क्स मोठ्या संख्येने दिसतात. उदाहरणार्थ चित्रबलाक, पेंटेड स्टॉर्क्स, उघडचोच कारकोचे, एशियन ओपन बिल, तसेच विविध प्रकारचे कुदळे ज्याला आयबिस म्हणतो, विशेष म्हणजे मोर शराटी, ग्लॉसी आयबिस मोठ्या संख्येने दिसतात. एप्रिल मेमध्ये आपल्याला फ्लेमिंगोही दिसतात, त्यांची आगमन झालेले तेव्हा आपल्याला दिसेल. त्यासोबत चमचा म्हणजे युरेशियन स्पूनबिल म्हणजेच दरवीमुख, समुद्रबगळा, वेस्टर्न रिप इग्रेट व आता आपल्याकडे दुर्मिळ झालेला चतुरंग बदक, मलाड हे पक्षी दक्षिणेकडून परतीच्या मार्गाला लागलेले असताना हतनूर जलाशयावर काही दिवस थांबून पाहुणचार घेतात. त्यात अजून काही पक्षी म्हणजेच तिरंदाज, डार्टर, विविध प्रकारचे तुतवार, सँडपायपर्स, चिखले, प्लवर्स, पानलावे, स्नाईप्स, पानटिवळा, गॉडविट्स इत्यादी पक्षी असतात. जसे जसे उन्ह तापू लागते तसे काही दुर्मिळ पक्षी आपल्याला क्वचित दिसतात. मागच्याच वर्षी दिसलेला दुर्मिळ पक्षी म्हणजे रेड फॅलोरप. हा पक्षी उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिकाचा आर्क्टिक प्रदेशामध्ये स्थलांतर करतो आणि एशियामध्ये फार दुर्मिळ आहे किंवा फार बोटावर मोजण्याइतपत त्याचे दिसल्याच्या नोंदी आहेत. तसेच उन्हाळ्यात प्रजननासाठी येणारे पक्षी म्हणजे मोठा अर्ली, ओरिएंटल प्रॅटिनकोल, तसेच विविध प्रकारची सुरई जसं रिव्हर टर्न ज्याला आपण नदी सुरई म्हणतो, whisker tern, little tern, gull-billed tern इत्यादी असतात. अशा प्रत्येक महिन्यागणिक बदलत जाणाऱ्या पक्ष्यांच्या प्रजाती येथील पक्षीविविधता व त्यांची मोठ्या प्रमाणावर असणारी संख्या या जलाशयाची वैशिष्ट्ये म्हणता येईल. जसे जसे ऊन तापू लागते तसे काही दुर्मिळ पक्षी आपल्याला क्वचित दिसतात. मागच्याच वर्षी दिसलेला दुर्मिळ पक्षी म्हणजे रेड फॅलोरप. हा पक्षी उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिकाचा आर्क्टिक प्रदेशामध्ये स्थलांतर करतो आणि एशियामध्ये फार दुर्मिळ आहे किंवा फार बोटावर मोजण्याइतपत त्याचे दिसल्याच्या नोंदी आहेत. तसेच उन्हाळ्यात प्रजननासाठी येणारे पक्षी म्हणजे मोठा अर्ली, ओरिएंटल प्रॅटिनकोल, तसेच विविध प्रकारची सुरई जसं रिव्हर टर्न ज्याला आपण नदी सुरई म्हणतो, whisker tern, little tern, gull-billed tern इत्यादी असतात. अशा प्रत्येक महिन्यागणिक बदलत जाणाऱ्या पक्ष्यांच्या प्रजाती येथील पक्षीविविधता व त्यांची मोठ्या प्रमाणावर असणारी संख्या या जलाशयाची वैशिष्ट्ये म्हणता येईल. त्यामुळेच 2014 साली याला आपण आधी सांगितलंच की इम्पॉर्टंट बर्ड एरियाचा दर्जा मिळालेला आहे. पण त्याच्यासाठी काही निकष असतात. A1 म्हणजे संकटग्रस्त प्रजाती, A4I म्हणजे जैविक भौगोलिक संख्येच्या 1%, A4II समुद्री पक्ष्यांच्या जगातील संख्येच्या 1% किंवा टेरेस्ट्रियल प्रजाती, A4III म्हणजे 20,000च्या वर पानपक्षी ज्या जलाशयावर असतात असे हे निकष या IBAसाठी लावलेले आहेत. म्हणून हतनूर जलाशयाला या जलाशय या निकषामध्ये बसत असल्यामुळे उत्तर महाराष्ट्रातून फक्त हतनूर जलाशयाला IBAचा दर्जा मिळाला आहे असं म्हणता येईल. या पक्षीविविधतेचा अभ्यास करण्यासाठी भारतभरातून पक्षी निरीक्षक आणि निसर्ग अभ्यासक हिवाळ्यामध्ये हतनूर जलाशयावर येत असतात. या जलाशयाला लागून असलेली हतनूर, टहाकळी, मेहून, चांगदेव, मानपूर, मानेगाव, कोथळी, मुक्ताईनगर, तांदलवाडी, मंगलवाडी, पुरी, गोलवाडा, बलवाडे, उचंदा, सिंगत, ऐनपूर, कांडवेल, नेहते, हरताळा, तर मुक्ताई भवानी व्याघ्र संवर्धन प्रकल्पातील गावे डोलारखेडा, चारठाणा इत्यादी 25 ते 30 खेडी या खेड्यातून अधूनमधून होणारी स्थलांतरित पक्ष्यांची चोरटी शिकार, मोठ्या प्रमाणावर होणारी मासेमारी, गुरे चराई, तणनाशक, रासायनिक खते इत्यादींचा मोठ्या प्रमाणावर वापर, विशेष म्हणजे हा सर्व प्रदेश केळी पीक बाहुल्य आहे. केळीच्या बागेतही हळदी कुंकू बदक म्हणजे स्पॉटबिल डक्स ज्याला म्हणतो यासारखे बदक प्रजनन करतात व त्यांच्या पिल्लांच्या अंड्यांचे कधीकधी नुकसान होते. यासाठी या खेडेगावांमध्ये मोठ्या प्रमाणावर जनजागृतीची अत्यंत आवश्यकता आहे. आमची चातक निसर्ग संवर्धन संस्था गेल्या काही वर्षापासून यासाठी प्रयत्न करीत आहेत, पण ते प्रयत्न तोकडेच म्हणता येतील. हतनूर जलाशय आणि त्यालगतचा परिसर हा जसा धार्मिक सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे, तसाच त्याने येथील पक्षी अधिवासामुळे नैसर्गिकदृष्ट्याही महत्त्वाचा म्हणून नावलौकिक प्राप्त केलेला आहे. म्हणून रामसर किंवा मिश्र वारसा स्थळ किंवा पक्षी अभयारण्य आपण म्हणता येईल, म्हणून हा परिसर घोषित होणे अत्यंत गरजेचे आहे. त्यातून पर्यटनाच्या दृष्टीने मूलभूत सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर विकसित होईल. त्यामुळे पर्यटकांचा ओघ वाढेल आणि स्थानिक बेरोजगार तरुणांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण होतील.
श्रोते हो, आत्ताच आपण हतनूर धरण जलाशय आणि या परिसरातील पक्षी स्थलांतर याविषयी पक्षी मित्र अनिल महाजन यांनी दिलेली माहिती आणि याबरोबरच परिसर कार्यक्रम संपला. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. ही AKASHVANI JALGAON केंद्राची निर्मिती. श्रोते हो, AKASHVANI JALGAON निर्मित परिसर या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमात हतनूर धरण जलाशय आणि या परिसरातील पक्षी स्थलांतर याविषयी पक्षी मित्र अनिल महाजन यांनी दिलेली माहिती ऐकूया.
हतनूर धरण जलाशय हे खानदेशातील सर्वात मोठे जलाशय म्हणता येईल. भुसावळ तालुका, मुक्ताईनगर तालुका आणि रावेर तालुका या तीन तालुक्यांमध्ये हे.